तर गाईज बघू शकता कशा फटांग्या वाजताना आमच्या घरात. इथं बघा, डेंजर एकदम. वायर एकमेकाला चिटकल्यात. केसान केस ज्याचे गळतात ना त्यांनीच हा उपाय करावा. आपण फर्स्ट टाइम करतोय, बघू काय अनुभव येतोय या गोष्टीचा. केस गळायचे थांबतात की नाही.
वाटली आणि सगळे कपडे भर चादर.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता बघूया बेल्ट आणायला जाऊ पहिला, कारण की उद्या जायचं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये चुकून माझ्याकडून उद्या निघाले, तर तिथे इग्नोर करा. बॅग वगैरे भरलेली, म्हणजे थोडं बाकी आहेत कपडे टाकायचे. पिशवी पिशवी दाखवली तुम्हाला रात्री जी भेटली ती. आता जाऊ आपण तुषारांचे, बघू तुषार येतो की नाही दिव्याला, नाही तर मग नानाच्या सोबतच जाण मग सुवर्णीला सोडताना तेव्हाच तेव्हाच घेऊन येईल. म्हणजे कसा टेन्शन राहणार नाही कोणत्याच गोष्टीचं. सर्व काही प्रॉपर भरलेलं आहे आणि थोडंफार खाऊ वगैरे घेतो लागेल ते. जवळ आलो, तुषार रिक्षावर चाललेला. मग आता नाना संच्यासोबत जाऊ, सोहानी, दीक्षू आणि मंथनला घेऊन, मग तेव्हाच घेऊन येऊ दिव्यावरून. असा नसा दिव्यालाच चालले नाना. हे बघा. बघा सुहानी आणि इकडे मंथन, दीक्षू आतमध्ये गेले. आता वाजले 12:15. कधीपासून वाट बघत होतो, 11 वाजल्यापासून. आता मुहूर्त निघले आम्हाला जायचं ना.
हा.
कितीला सुटशील आज शाळेतून?
ही आली आहे काजू.
हे बघा दीक्षू तिथे. आणि आमच्या गावात सकाळ सकाळ मराठी शाळेच्या आणि आश्रमा पाटील विद्यालयाची वारी निघाली होती, पंढरीची वारी. ती थोडीशी फुटेज आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल याच्या पुढे, बघून घ्या मस्त असा. पण मला तेव्हा मम्मी उठीत होती आणि मी उठलो नाही. अमेझिंग व्ह्यू होता. गेल्या वर्षी पण असाच गेला माझा, कारण की मी रात्री लेट झोपलो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
सकाळची 7:30ला उठलेलो मी.
असा
आधी गेली, आधी गेली ना, त्याच्यानंतर उठलो मी.
हां असा
12:30ला झोपच नव्हती येत तरी.
काय बोलशील आज लवकर? हां मान आलं तर जाम मस्ती करते ना तू. हा मस्ती जाम करते ना. चला बघू अजून किती वेळ लागते निघायला, 5 तरी मिनटं लागतील अजून. आपण जाऊ, मग दाखवतो मला काय काय होतं आज.
मस्तपैकी आलो, बेल्ट सुद्धा आणला, 2 टी शर्ट पण बघले आणि प्राईज एवढी चांगली टी शर्टची, मी शॉक झालो का टी शर्टची एवढी प्राईस आहे. कॅन्सल केलं टी शर्ट, बेल्ट घेऊन आलं, तर बेल्ट ठेवू मस्तपैकी आणि मग भेटतो तुम्हाला. गाईज मस्त जेवण करून निघालो आता. आता वाजले 5. आता काल तर पावसाने खूप घातले. आता चाललो मी भोईर कंपाऊंडवर, मस्त तिकडे चिप्स वगैरे घेतो आणि खाऊ घेतो थोडासा. म्हणजे मावशीला मी बोलतोय का उपवासाचं काय पाहिजे का, मावशी बोलतो मी घेते, सर्वच काय घेऊ नको, जेवढं तुला लागेल तेवढंच घे, म्हणजे सर्वांना खायला भेटेल. आता जाऊ इथून, अजून काय काय घेतो ते तुम्हाला दाखवतो. बॅग सुद्धा पूर्ण पॅक नाही झाली, ती सुद्धा पॅक करताना दाखवेलच मी तुम्हाला. तर बसलं ना पाण्याने हजेर लावले. आता परत रेनकोट आणायला वरती यायला लागेल. चला या, इथंच ठेवले रेनकोट. डेंजर एकदम सीन झाला, टायमावरच पाणी आलं. खूप सारा खायला घेतले मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला.
दोन्ही गेम डिलीट मारले, दोन्ही.
एवढा अजून मावशीने वगैरे घेतले खूप सारा. आणि आदर्शला मगासपासून 3:30 वाजल्यापासून नाणी आवाज देत होती, गेला नाही. मी फोन केला तर फोन म्यूट झाला. तो बोलतोय का मला फोनच नाही आला. मग त्याच्याकडून मोबाईल घेतला आणि दोन्ही गेम डिलीट मारल्या, फ्री फायर पण आणि PUBG पण.
आणि गेम दोन्ही डिलीट केले. जर नाही दिला ना,
आता बसलाय बोंबलत, बोलतोय गेम नाही आली का तुला सांगीन असं तसं काय चालेल.
नाही दिला ना तर लढ.
<laughs> लडक्या तो लडक्या. चला मस्तपैकी सामान पॅक करू आपण, कारण की आता वेळ नाही राहिला आपल्याकडे ना, सकाळ सकाळ निघायचं उद्या. हे बघ स्वानी, मी उद्या चाललो फिरायला,
जा, मला काय म्हणतो,
तू नाही येशील?
मी कुठे जाऊ? येशील का तू घरा?
9-10 दिवसां.
तर माझी शाळा आहे.
तरी केल्याचे पेपर कॅन्सल केले तरी खोमाट कोमाट मी नाहीच घेतलेले केल्याचे पेपर कॅन्सल. 1 किलो केलं, अर्धा किलो केल्याची 130 बोलायला लागला. ठेव बरं तुला बरं चाकून बघली तर कोमाट म्हणून ठेवली तशीच. तर गाईज बघू शकता कशा फटांग्या वाजता आमच्या घरात. इथं बघा डेंजर एकदम, वायर एकमेकाला चिटकल्यात, डेंजर एकदम सीन.
बघितलं कशा फटांगऱ्या फुटत होत्या वायरीच्या, डेंजर एकदम. जेव्हापासून टोटरान आले ना तेव्हापासून वाट लागले, पूर्ण पूर्ण गावाची वाट लागली. म्हणजे इथं आजूबाजूच्या प्रत्येक गावाची वाट लागले. तर काही ना काही होतं, काही ना काही. आता त्या दिवशी तुषार संचय घराची इथं जो पोल आहे त्याच्यातून धूर निघत होता, म्हणजे एवढा हिट झाला होता, त्याच्यामध्ये पण स्पार्क काहीतरी झालेला. ती फुटेज माझ्याकडे नव्हती, पण ग्रुपमध्ये अपलोड केली आणि मिनी ब्लॉग अपलोड केला आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते बघायला भेटली असती. आता परत चालू आहे तिथं, बघू कोण पब्लिक जमले का ना, कोणाला दुखापत झाले की नाही, कारण की असं सीन डेंजर होत राहतात. चला या दाखवतो तुम्हाला. तर काहीच कोणाला दुखापत झाली नाही, काहीच नाही झाला. फक्त एवढंच का गावातली एक लाईन आहे, जे लाईनी आहेत ते गेलेले आहेत. लाईट येईल नाही येईल काही गॅरंटी नाही. आणि टोरंटवाले सांगितले होते की लाईट येणार नाही. बघूया आता, आली तर ठीक, नाही आली तर आपली कशी लाईन बाहेरची लाईन आहे, काय प्रॉब्लेम नाही. चला आता वरती चाललो, जर नाक्यावर जायचं असेल, काही जेवायला आणायचं असेल तर जाऊन येतो, दाखवतो तुम्हाला. चला तर काहीच निघालो गावठी कोंबडी खायला. आता आता कोंबडी पकडली घरातून, मम्मीने तीच दिले, तीच कापून आणू, कारण मम्मीला तर नाही खात, आम्हीच खातो म्हणून चालवलं. चला कापून घेऊन येतो मस्तपैकी. बघू अंडा वगैरे आहे का त्याच्यामध्ये. आणि अंड्याची कोंबडी होती, अंडे संपले तिने, अंडे खातले आम्ही सर्व. मग भाई पोरं आले ना त्यांच्यावर बघतोय. तर काहीच मस्त कापून आणले, फक्त दोनच छोटेसे अंडे आहेत. मला काहीच नाही आणलं आज, आज याच्यातूनच द्यायचं आहे आपल्याला, कारण की आजचा माझं आणि आमच्या घरचे तर म्हणजे मम्मी तर नाहीच खात, आमचं तिघांचं सॉरी शेवटचा दिवस आहे. परत 7-8 दिवस कोण घरात खाणार नाही, कारण मी फिरायला चाललोय, देवस्थानी गेल्यावर कोणीच खात नाही. चला आता देऊ मम्मीला मस्तपैकी आणि सांगू तयार करायला. आणि मगासपासून खूप टाइमपास केला. आता मम्मीने घेतलं तेल लावायला. आम्ही जेव्हा चिरनेरला गेलो होतो ना तेव्हा त्या वडाच्या पारंब्या आणलेल्या, त्याचं तेल तयार केले. ते काहीतरी आपला खोबरेल तेल आहे ना त्याच्यामध्ये बुडवून ठेवलेल्या आणि नंतर त्याला 4 दिवस आणि त्याच्यानंतर ते गरम केला, गरम करून परत पुन्हा 4 दिवस त्याच्यामध्ये ठेवला आणि त्याच्यानंतर आता ती लावते मस्तपैकी केसांना.
4 दिवस.
त्या केस ज्याचे गळतात ना त्यांनीच हा उपाय करावा. आपण फर्स्ट टाइम करतोय, बघू काय अनुभव येतोय या गोष्टीचा. केस गळायचे थांबतात की नाही, मोठे उपाय आहे.
दुसरे कंपनी.
तर ज्यांना करायचं असेल त्यांनी करू शकता, ज्यांना नाही करायचं तर बिलकुल करू नका. ज्याचं केस गळतात त्यांनीच करावा, कारण की काय माहिती आहे का, मी सांगितले तुम्ही जाल ट्राय करायला आणि पुरत भलताच वेगळा काय म्हणायचं, त्यापेक्षा तुम्हाला जर वाटलं तरच करा, नाही तर करू नका. तर बघा असा तेल आहे तो दाखवतो तुम्हाला.
बघू शकता. लावते मम्मी. चला आपण आता खूप टाइमपास केले, आता जायचं आपल्या बॅग भरायला. आता आले 12 वाजायला, कारण की मगासपासून टाइमपास केला. आता बॅग नाही भरली, आता आपल्याकडे वेळ कमी राहिले. बॅगसुद्धा भरून घेऊ, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला डायरेक्ट आता बेडरूममध्ये जाऊन भेटू. काहीच मस्तपैकी आता चाललोय बेडरूममध्ये, दाखवतो तुम्हाला. या बॅग भरायची पसारा बघा कसा ठेवले बघा. टॉवेल घेतले, हे पॅन्ट, बेल्ट मगाशी आणले, हे कंगोट मम्मी इथंच विसरून गेले, ही चादर, ही पॅन्ट, हे खाऊ घेतले एवढा, या प्लेट पण घेतल्या. पण मी नवीन प्लेट आणल्या या नको. काय काय एवढा खायलाच आहे आतमध्ये. तर या पिशवीमध्ये आपल्याला पूर्ण सगळं भरायचा, म्हणजे भिजणार ना त्याच्यासाठी. चला पटापट भरून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो अजून काय काय होतं ते.
आणि सगळं कपडे भर, चादर.
फायनली बॅग भरून झाले. नाकी नवाला बॅग भरता भरता, कारण की खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. बघूया आता उद्या सकाळी आता जेवण तो पण पॅक करायला लागेल. त्यामुळे टाला न लावला, टालासुद्धा लावले. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.